नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनमुळे भीषण पाणी टंचाईची समस्या जाणवत आहे. गेल्या एक वर्षापासून बंदिस्त पाईपलाईनचे काम पूर्व भागात सुरू आहे. अपुऱ्या कामामुळे भीषण पाणी टंचाईची समस्या लक्ष्मीवाडी येथील शेतकऱ्यांना करावी लागत आहे. त्यामुळे बंदिस्त पाईपलाईन योजनेला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. बंदिस्त पाईपलाईन योजनेचा कुचकामी असल्याचा रोष शेतकऱ्यांनी व्यक्त केला. उघड्या पात्रातून किंवा कालव्यातून पाणी देण्याच्या योजनेला सरकारने ब्रेक दिला आहे. त्यासाठी म्हैसाळ योजनेच्या लाभ क्षेत्रातील जमिनीला बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची योजना आहे. पूर्वी उघड्या पाटातून किंवा कालव्यातून येणाऱ्या पाण्यामुळे ओढे, नाले, विहीर, कूपनलिका यांना पाझर फुटत होता. त्यामुळे उन्हाळ्याची तहान भागत होती. परंतु सध्या बंदिस्त पाईपलाईनमुळे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाणी दिले जाणार आहे. मायनर गेट क्रमांक सहा लक्ष्मीवाडी येथे सध्या बंदिस्त पाईपलाईनचे काम एक वर्षापासून सुरू आहे. वर्ष होऊनही काम अर्धवट स्थितीत असल्याने पाणी टंचाई जाणवत आहे. येथील खोत वस्ती, ढवळे वस्ती, माळी वस्ती, गावडे वस्ती, पाटील वस्ती, कवाळे वस्ती, इंगळे वस्ती यांना पाणीपुरवठा करण्यात येत होता. तात्काळ पाणी सोडण्याची मागणी दाजी खोत, संभाजी पाटील, प्रदीप खोत, दत्तात्रय खोत, दत्तात्रय जाधव, बबलू पाटील, दिनकर पाटील, अमित खोत, अजित खोत, सुरेश खोत, तानाजी चौगले, अप्पासो माळी यांनी पाणी सोडण्याची मागणी केली आहे.
लक्ष्मीवाडीला पाणी आल्यापासून पाणी मिळालेलं नाही आणि हा कनालाही मायनर सहा नंबर आहे. सहा नंबरच्या पायपा पुरून गेल्या पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस दिवशी पायपा पुरल्या पाय पायपा पुरण्याचं काम पूर्ण झालं. त्यानंतर व्हाल बसवतो, चेंबर काढतो, ते मुजवून घेतो. ज्या शेतकऱ्यांनी दमदाटी दिली तेवढ्याचं काम मुजवून सप्पे करून दिले. आणि ज्या शेतकऱ्यांचे खोल डबरे आहेत तिथे एक सुद्धा मुरमाची त्यांनी पाटी आणून टाकलं नाही. काम सगळं निष्कर्ष दर्जाचं झालेलं आहे. आणि आज जानेवारी, फेब्रुवारी, मार्च गेलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना पाणी प्यायला मिळालं नाही. जनावरच्या शिवाय दुय्यम धंदा नाही या शेतकऱ्यांना, लक्ष्मीवाडीचे असू देल, कुठल्याही परिसरात असू देल, पाणी हे जीवन आहे. त्यासाठी पाणी लवकरात लवकर मिळावं म्हणून ह्या माळकर साहेबांना, त्यांच्यावरच्या अधिकाऱ्यांना आम्ही जानेवारीपासून भेटतोय. आमदारांना भेटलं, खासदारांना भेटलं, त्यांचं फोन झालं तरी सुद्धा ही काय ह्यांनी मनावर घेतलेलं नाही. आज तगायत नाही इलाजानं आम्ही या किनाऱ्यावर शेतकरी शंभरवर गोळा होऊन ही मुलाखत देतोय. लवकरात लवकर पाणी सोडायला पाहिजे, नसेल तर वारणालीत आम्ही आमरण उपोषण करायला तयार आहोत.
सहा नंबर मायनरवरती आम्ही सर्व लक्ष्मीवाडी ग्रामस्थ आणि लक्ष्मीवाडीतील शेतकरी पाण्याविना तळमळत इथं उभारलेला आहे. गेली वर्षभर झालं, आता सरपंच साहेबांनी दाजी खोतांनी सांगितलं त्या पद्धतीनं गेले वर्षभर पायपा पुरलेल्या आहेत.
खरं वास्तविक प्रशासनाचं एक नियोजन पाहिजे. एक एक मायनर जर पूर्ण करत गेला असता तर दुसऱ्या मायनरमधून पाणी सोडून हे काम पूर्ण झालं असतं. सगळेच मायनर उकरून ठेवून सर्व शेतकऱ्यांच्या संकट त्यांनी आणलेलं आहे. जनावरांना पाणी नाही आणि शेतात वैरण असून सुद्धा ते आता पूर्ण पाण्याविना वाळत आहे. आणि पूर्ण त्या पहिल्या तोंडाचं जे मायनरचं व्हाल सोडायचं ती सिस्टीम जर पिकं असताना ती पूर्ण करून घेतली असती तर हे व्यवस्थित झालं असतं. सगळ्याच जे पोट कॅनल आहे ते उकरून ठेवले, पायपा घातलेत आणि नेमकं जिथे तोंडाला जोडायचं आहे तिथंच काम अपूर्ण आहे. आणि ते कमीत कमी आता जर बघितलं परिस्थिती तर आठ ते दहा दिवस ते करता येत नाही. आणि अधिकारी सांगतात आम्ही तुम्हाला उद्या पाणी सोडतो म्हणून, म्हणजे कसं सोडतात ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला उद्या पाणी मिळालंच पाहिजे.
पाणी मिळालं.
नसेल तर आम्ही आठ दिवसाची तुम्हाला नोटीस देऊन आम्ही वारणालीमध्ये आमरण उपोषण देणार. कारण इथं ऊन खाऊन मरण्यापेक्षा तिथं वारणालीतून मरतो आम्ही, तिची काही अडचण नाही आहे. तर त्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत जर पाणी नाही सोडलं तर या शेतकऱ्यांना इथं काहीच काम नाही. आता जनावरांना वैरण नाही, शेतात पाणी नाही आणि काय करायचं?
जनावर
आणि जनावर घेऊन आम्ही वारणालीत उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.